नाही, मी म्हणतो सामान्य माणसं जोपर्यंत आमच्या बरोबर आहेत त्यामुळं कुठलाही ऑपरेशन असू दे, काही असू दे, त्याला अडचण या ठिकाणी येणार नाही. हे प्रसंग माझ्या आयुष्यामध्ये अनेकदा आलेले आहेत, परंतु सामान्य माणसं हे आमच्या हेतूबद्दल या ठिकाणी कन्फर्म आहेत. त्यामुळे मला कोण गेलं कोण आलं याच्यामुळं फरक पडणार नाही. जनता आमच्याबरोबर हे पुन्हा सिद्ध होईल.
शिवसेनेचं संघटन अजून मजबूत करण्यासाठी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक लोक अतिशय चांगल्या पद्धतीनं समाजाचं काम करणारे सर्व राजकीय पदाधिकारी सर्व राज्यामध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणाने आमच्या सगळ्यांच्या बरोबर सहभागी होत आहेत. त्यामुळे साहजिकच ते संपूर्ण राज्यात जे आहे ते Kolhapur आत आणि सांगलीत सुद्धा असणार आहे. या सगळ्याचा उपयोग इतका चांगला होईल की उद्याच्या निवडणुकांमध्ये सुद्धा निश्चितपणानं अतिशय भरीव कामगिरी करण्यासाठी शिवसेनेला त्याचा फायदा होईल.
ऑपरेशन गुन्हा दाखल करा, याबद्दल काय सांगाल?
मला असं वाटतं याची वस्तुस्थिती बघितली पाहिजे, या गोष्टीची मला कल्पना नाही, परंतु असं कुठं पोलिसांनी अनावश्यक अतिरेक करू नये. वस्तुस्थिती बघून शेवटी पत्रकार हे सुद्धा महत्त्वपूर्ण घटक आहेत, त्यामुळे अशा घटना होऊ नयेत.
आपण पाहता संपूर्ण राज्यामध्येच सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे यांची एक लाट आलेली आहे आणि त्यामुळे सांगलीमध्ये मी संपर्क म्हणून का प्रमुख म्हणून काम पाहतो, साताऱ्यात संपर्क प्रमुख म्हणून काम पाहतो आणि Kolhapur मध्ये देखील एक प्रमुख नेता शिवसेनेचा म्हणून मी काम करत असताना सांगलीमध्ये उबाठाचे जिल्हा प्रमुख संजय विभूते असतील, बजरंग पाटील असतील, ज्यांनी लोकसभा लढवली ते चंद्रहार पाटील असतील आणि अनेक नगरसेवक, अनेक इतर पक्षाचे नेते देखील आज शिवसेनेत येण्यासाठी इच्छुक आहेत. अनेकांच्या भेटी देखील सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांशी झालेल्या आहेत. Kolhapur चा विचार केला तर आपण पाहिलं, नुकतंच गेल्या काही दिवसापूर्वी शिवसेनेचे भारत काँग्रेसचे गटनेते महानगरपालिकेचे शारंगधर देशमुख आणि ते निलोफर आजरेकर ज्या महापौर होत्या त्यांचे दीर अशफाक आजरेकर यांनी सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांची भेट घेतली आणि अनेक काँग्रेसचे नगरसेवक आज Kolhapur आत येणार आहेत. नुसतेच काँग्रेसचे नाही तर विविध पक्षाचे नगरसेवक आज या ठिकाणी शिवसेनेमध्ये येणार आहेत आणि खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर एक प्रकारची लाट आलेली आहे. या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये निश्चितपणे Mahayuti चा भगवा या महापालिकेवर पहिला फडकवल्या पहिल्यांदा फडकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि या लोकांनी ठरवलेलं आहे. काँग्रेसच्या आणि टायगर कुठलं मिशन आपण म्हणता त्यामध्ये जे काही आमचे नेते म्हणतात विरोधी पक्षाचे, हे त्यांचं फक्त म्हणणं आहे. त्यांनी स्वतःला आता विचारून पाहिलं पाहिजे की आता सद्यस्थितीमध्ये त्यांची परिस्थिती काय राहिलेली आहे. एक तर संपूर्ण जिल्हा हा काँग्रेसमुक्त आम्ही केलेला आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, पंचायत समित्या असतील, नगर परिषदा असतील, या सर्व निवडणुकांमध्ये आम्हाला मोठं पाठबळ मिळते. सर्वांचा विश्वास आमच्यावर वाढलेला आहे. म्हणून येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये Mahayuti निश्चितपणे एक नंबरला राहील याची मला खात्री आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.